Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. आजची ब्रेकिंग न्यूज. सोलापुरातील धक्कादायक घटना. लकी चौकातील मंगळवेढा चाळ खून प्रकरणी जन्मदात्या आईलाच फौजदार चावडी पोलिसांनी अटक केली असून तिला एक दिवस पोलीस कोठडी ठेवण्याचा आदेश न्यायालयाने दिला आहे. प्रतीक्षा संकेत सुरवसे असं पोलीस कोठडी मिळालेल्या जन्मदात्या आईचं नाव आहे. याबाबत महिला पोलीस उपनिरीक्षक अश्विनी काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 10 नोव्हेंबरच्या पहाटे संकेत सुरवसे आणि प्रतीक्षा सुरवसे यांचा 25 दिवसाचा चिमुकल्या बाळाला बुधवारी सकाळी घराच्या बाहेर पाण्याच्या ड्रममध्ये मयत आढळून आला होता. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक माधव रेड्डी, फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र भैरट, प्रवीण पाटील व इतर कर्मचाऱ्यांनी तपास करून अखेर या 25 दिवसाच्या चिमुकल्या बाळाच्या खून प्रकरणी जन्मदात्या आईला फौजदार चावडी पोलिसांनी अटक केली. शुक्रवारी दुपारी प्रतीक्षा सुरवसे यांना न्यायालयात हजर केले असता तिला न्यायालयाने एक दिवसांच्या पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.